सावली बारचा ऑर्केस्ट्राचा जो परवाना आहे तो त्यांनी आता सरेंडर केलेला आहे. कुठेतरी बचावात्मक पवित्रा हा कदम कुटुंबियांनी घेतला आहे असं वाटतंय का?
चोरीचा माल परत केला म्हणजे चोरीच्या गुन्ह्यातनं शि माणूस सुटत नाही. ज्या परवान्याच्या आधारावरती गेले कित्येक वर्ष बंदी घातलेला डान्स बार चालवला गेला, एक मिनिट परत एक राहिला तो त्याला पण जॉईन करून घ्या. म्हणजे
तुम्ही बोला.
जे लायसन परवाना परत केला याचा अर्थ त्याच्यातनं त्यांची सुटका होत नाही. परवाना परत केला याचा अर्थ त्यांनी हे मान्य केलेलं आहे की माझ्या डान्स बार माझ्याकडे अवैध काम चालू होतं. जर अवैध काम चालू नसेल तर परवाना परत करायचं कारण काय होतं? कारण सुरुवातीपासून ते सांगत होते की माझ्याकडे ऑर्केस्ट्रा चालतो आणि त्याचा परवाना माझ्याकडे आहे. जर ते व्यवस्थित नैतिकतेला आधारे जर त्यांचं काम चालू होतं, अजूनही पोलिसांचा तपास चालू आहे, तपास पूर्ण झालेला नाही, त्याच्या अगोदरच चोराने आपला चोरीचा माल पोलिसांना परत दिला आहे आणि सांगितलं आहे की माझी ह्याच्यातनं सुटका करा, मी चोरीचा माल परत दिलेला आहे. कायद्याप्रमाणे गुन्हा घडलेला आहे, गुन्ह्यामध्ये सिद्ध होत आहे की ज्या गोष्टी Maharashtra त बंदी घातलेल्या आहेत आणि ज्या बंदीची जबाबदारी गृहराज्यमंत्र्यावर आहे त्याच गोष्टी गृहराज्यमंत्र्याच्या घरात आज चालू आहे. याच्यातनं गृहराज्यमंत्र्याची सुटका होऊ शकत नाही. परवाना परत केला किंवा परवाना रद्द केला म्हणजे या अवैध गोष्टीतनं त्यांची सुटका होत नाही. सावली बार अँड रेस्टॉरंटचा परवाना हा बार अँड रेस्टॉरंट चालवण्यासाठी दिला होता, तिथे डान्स बार चालवण्यासाठी दिला नव्हता, तिथे अवैध धंदे करण्यासाठी दिला नव्हता, तिकडे वेश्या व्यवसायासाठी दिला नव्हता, तिथे पिकअप पॉईंटसाठी दिलेला नव्हता. बाकीच्या गोष्टी अजून सिद्ध व्हायच्या आहेत, पण तिथे डान्स बार चालत होता हे पोलिसांनी मारलेल्या आत्तापर्यंतच्या चार छाप्यांमध्ये एकदाच छापा पडलेला नाही. दोन हजार तेवीसमध्ये तीन वेळा छापे पडलेत आणि दोन हजार पंचवीसमध्ये एकदा छापा पडला आहे. मी काल स्वतः पोलिसांना भेटलो आणि पोलिसांना हे विचारलं की पोलिसांनी आत्तापर्यंत याच्यावरती काय कारवाई केली.
ज्या वेळेला काल मी पोलिसांकडे गेलो त्यावेळेला आज त्यांनी परवाना परत केलेला आहे. म्हणजे मी परत परत प्रश्न विचारतोय, या चोरीचं झालं काय? तर आज चोर उठून गेलेले आहेत की हा चोरीचा मुद्देमाल परत करतोय, आमची सुटका करा. असं होणार नाही. गृहराज्यमंत्री ज्याच्यावरती Maharashtra राज्याची कायदा सुव्यवस्था ज्यांच्या हातात आहेत तेच आज कायदा सुव्यवस्था पायदळी तुडवत आहेत. म्हणजे चोरच भक्षक झालेले आहेत, ज्यांच्यावर जबाबदारी आहे. एका बाजूला म्हणायचं की लाडकी बहीण योजना, बहिणीचा मान सन्मान, आणि दुसऱ्या बाजूला आया बहिणींना बारमध्ये नाचवायचं, ही नैतिकता नाही. Maharashtra साठी ही शर्मेची गोष्ट आहे. मला तर आता मुख्यमंत्र्यांची दया यायला लागलेली आहे की एवढं सगळं उघड सत्य आज तर त्यांनी बारचा परवाना परत दिला, याचा अर्थ त्यांनी मान्य केलं की मी माझ्याकडे चुकीचं काम चालू होतं, नाही तर परवाना परत द्यायची गरज काय होती. मग तुम्ही परवाने परत करताय, चोरीचा माल परत देताय, म्हणजे तुमची सुटका नाही. मुख्यमंत्र्यांनी अजूनही वेळ गेलेली नाही. मुख्यमंत्र्यांकडे मी सगळे पुरावे दिलेत. काल देखील मी काय कारवाई केली, याच्यापूर्वी देखील तीन वेळा छापे पडलेत, परवानाधारकावरती कुठली कारवाई झालेली नाही. बाकीच्या वेळेला ज्या वेळेला अशा प्रकारची डान्स बारवरती रेड पडते त्यावेळेला परवानाधारकावर पण कारवाई होते. ही कारवाई ह्यांच्यावर का होत नाही? राजकीय दबावाखाली पोलीस आहेत आणि म्हणून यांच्यावरती मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब कारवाई करावी, यांचा राजीनामा घ्यावा. बारचा परवाना परत दिला. आता काल कृषी मंत्र्यांचं खातं बदललं, खातं बदलून चालणार नाही, त्यांनाच बदलले पाहिजे, त्यांना तिथून काढलंच पाहिजे. तसंच योगेश कदम यांचा राजीनामा मुख्यमंत्र्यांनी घेतलाच पाहिजे. त्याचं कारण असं आहे, नाहीतर तुम्ही हतबल आहात हे चित्र Maharashtra त जाईल आणि मुख्यमंत्र्यांनी हतबल असू नये. मुख्यमंत्री हतबल झाले तर Maharashtra देखील हतबल होईल आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी आपला कणखरबाणा दाखवून या मंत्र्यांचे राजीनामे घेतलेच पाहिजेत.
केवळ ऑर्केस्ट्राचा परवाना परत केलेला आहे, परंतु रेस्टो बार आणि जे बार आहे ते मात्र सुरू राहणार आहे. परंतु अद्याप जरी त्या शेट्टीसोबतचा करारनामा संपुष्टात आणला असला तरी जे बारचा परवाना मात्र सुरू राहणार.
परत परत मी सांगतो, हा परवाना रेस्टॉरंट आणि बार याच्यासाठी दिला होता. ऑर्केस्ट्राचा परवाना यांनी जर घेतला असेल आणि तो परवाना दिला असेल तर ऑर्केस्ट्राच्या परवानाच्या नावाखाली तिथे डान्स बार चालू होता हे सिद्ध झालेलं आहे.
डान्स बार तिथे होता हे सिद्ध झालेलं आहे. जो Maharashtra त बंदी आहे, अनैतिक प्रकार म्हणून त्याला ओळखलं जातं आणि तिथे अश्लील हावभाव करत, अश्लील नृत्य करत मुली सापडलेल्या आहेत, गिरायकं सापडलेली आहेत, पैसे सापडलेले आहेत, त्याची व्हिडिओ फुटेज पोलिसांनी काढलेली आहेत. तुम्हाला जर ऑर्केस्ट्राचं परमिशन होतं तर तुम्हाला तिथे डान्स बार चालवायला परवानगी कोणी दिली होती? म्हणजे आम्ही मंत्री आहोत, आम्ही आमदार आहोत, आम्हाला कोणी विचारू शकत नाही. गृहमंत्रीपदाची जबाबदारी आमच्या घरात आहे, आम्हाला कोणी विचारू शकत नाही. हा जो काय माज आहे हा माज उतरणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे डान्स बारचा परव डान्स बारचा परवाना नसताना, त्याला परवानगी नसताना ऑर्केस्ट्राच्या नावाखाली जो काय धांगडधिंगा चालू होता आणि Maharashtra च्या गृहराज्यमंत्र्याच्या घरात चालू होता. बघा, प्रश्न सर्वसाधारण माणसाने गुन्हा केला असता त्याचं लायसन जप्त केलं असतं, त्याला शिक्षा केली असती, समजण्यासारखी गोष्ट आहे. पण ज्यांच्यावरती जबाबदारी आहे कायदा सुव्यवस्था सांभाळायची, ज्यांच्यावरती जबाबदारी आहे अनैतिक गोष्टींना प्रतिबंध करायची, हेच लोक अनैतिक गोष्ट करतायत कारण त्यांना असं वाटतं की आम्हाला कोण विचारणारं नाही आहे. आणि म्हणून आमचं मत असं आहे की गृहराज्यमंत्र्याचा राजीनामा हेच त्याचं उत्तर आहे.
इतर बारवर छापे पडल्या, डान्स बारवर छापे पडल्यानंतर काय कारवाई केली जाते आणि आत्ता सावली बारला कुठली सवलत दिली जाते, काय फरक?
इतर डान्स बारवरती छापा पडल्यावरती त्यांच्यावरती वेगवेगळ्या कलमांतर्गत गुन्हा केला जातो, दाखवता दाखवतो. जो नोकरनामा भरून दिलेला असतो, या नोकरनाम्याच्या अनुषंगाने हॉटेलचा मालक, हॉटेलचा मॅनेजर, तिकडे सापडलेले लोक, या सगळ्यांवरती कारवाई केली जाते. आणि त्याचबरोबर ज्याच्या नावाने परवाना आहे त्याच्यावर देखील कारवाई केली जाते. या चारही रेडमध्ये ज्यांच्या नावाने परवाना आहे त्यांच्यावरती आत्तापर्यंत कुठली कारवाई झाली नाही. म्हणून मी काल पोलीस स्टेशनला पत्र दिलेलं आहे की ज्यांच्या नावाने प परवाना आहे बाकीच्यांना सर्वसाधारण माणसाला जो न्याय तुम्ही लावता तोच न्याय यांना देखील लागला पाहिजे. परवानाधारकांवरती कारवाई झालीच पाहिजे.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचं खातं बदलण्यात आलेलं आहे. ही कारवाई जी केलेली आहे ती योग्य आहे का? आणखीन त्यांचं मोठी कारवाई करायला आवश्यक होतं का? आणि तशीच कारवाई इतर पक्षांच्या मंत्र्यांना जे वादग्रस्त आहेत त्यांच्यावर देखील आवश्यक. आपापसात.
आमचं म्हणणं असं आहे, कलंकित मंत्री जेवढे आहेत, मग त्याच्यामध्ये संजय शिरसाट आहेत, योगेश कदम आहेत, कोकाटे आहेत, त्यामध्ये संजय राठोड आहेत, या ज्यांच्या ज्यांच्यावरती अशा प्रकारचे आरोप आलेले आहेत, जे डागी झालेले आहेत, जे वाचाळवीर आहेत, अशा सगळ्या मंत्र्यांवरती राजीनाम्याची कारवाई झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे विरोधक म्हणून. राहिला प्रश्न, काल कोकाटेंचं खातं बदललं आहे, म्हणजे पुन्हा त्यांना एक प्रकारे सूटच दिलेली आहे की तुम्ही काही करा. आता कोकाटेंना दिलं आहे कुठलं खातं? क्रीडा मंत्री. क्रीडा मंत्र्याचा आदर्श घेऊन मुलं क्रीडापटू बनतात. कोकाटेंच्या रमीचा आदर्श घेऊन तुम्ही जुगारी बनवणार आहात का? एक तर क्रीडा म्हणजे मला वाटतं अजूनही रमी हा ऑलिम्पिकमध्ये आलेला नाही आहे की क्रीडा मंत्र्यांचा आदर्श घेऊन तुम्ही अजून काही क्रीडापटू तयार कराल. कोकाटेंना रमी खेळताना म्हणजे ते कदाचित रमीचे एक्सपर्ट असतील, म्हणजे काय ते भविष्यामध्ये Maharashtra साठी रमीपटू तयार करणार आहेत का? आणि असे रमीपटू तयार करणारे मंत्री Maharashtra ला नको आहेत. Maharashtra ला चांगले, ज्यांना क्रीडा विश्वातलं काहीतरी कळतं, ज्यांच्या माध्यमातून Maharashtra क्रीडा क्षेत्रात भरीव कामगिरी करू शकेल असे मंत्री Maharashtra ला हवेत. ही फक्त ॲडजस्टमेंट केलेली आहे आणि ही ॲडजस्टमेंट Maharashtra ला मान्य नाही. जो माणूस क्रीडा म्हणजे रमी खेळतोय, रमी हा जुगाराचा प्रकार आहे, पुन्हा जुगार हा अनैतिक प्रकारामध्ये बसतो, पुन्हा जुगार याला निर्बंध आहेत Maharashtra मध्ये. आता त्यांच्यावर पण खरं जुगाराचे कलम लागायला पाहिजे होती, पण लागणार नाहीत, कारण सगळ्यांना वाचवायचंच ठरवलं आहे Maharashtra सरकारने. आणि सगळ्यात वाईट काय वाटतं, मुख्यमंत्र्यांचा जेवढा स्वच्छ चेहरा आहे, हे सगळे मिळून मुख्यमंत्र्यांच्या चेहऱ्यावरती चिखल उडवत आहेत आणि मुख्यमंत्री हताशपणे बघत बसलेले आहेत.
माणिकराव कोकाटे यांना युवक कल्याण विभाग देखील देण्यात आलेला आहे.
युवकांना प्रोत्साहन, रमी कशी खेळावी, म्हणजे जिथे मिळेल तिथे खेळावी, म्हणजे अगदी विधानसभेत जरी तुम्ही भविष्यात गेलात तर तिकडे देखील रमी कशी खेळावी याचा आदर्श कोकाटेंनी दिलेला आहे. आणि आज या आदर्शवादी मंत्री या Maharashtra चं काय भलं करतील ह्या Maharashtra च्या जनतेने विचार करायला पाहिजे.
काही विरोधकांची
यामध्ये अजित पवारांनी प्रामुख्याने लक्ष घालून हे संपूर्णपणे कारवाई करणं गरजेचं होतं, कारण जर कोकाटेंचा जर आपण राजकीय प्रवास पाहिला तर जवळपास आठ पक्षांमध्ये देखील त्यांनी वारंवार तो बदल केलेला आहे आणि सातत्याने त्यांच्या इन्कममध्ये देखील वाढ आहे ती झाल्याचा आरोप आहे तो ठेवण्यात आलेला आहे. कुठेतरी दादा अजित दादा कमी पडतायत या सर्व गोष्टींमध्ये.
अजितदादांसारखा कडक शिस्तीचा माणूस मी त्यांच्या मंत्रिमंडळात काम केलेलं असल्यामुळे मी बघितलेलं आहे. परंतु आत्ता मला असं वाटतं की हे सरकारच हतबल झालेलं आहे. प्रत्येकाला असं वाटतंय की कोणावरती कारवाई झाली तर हे सगळे आम्हाला सोडून जातील का, आणि सोडून गेले तर आमची काय अवस्था होईल, म्हणून नाईलाजास्तव यांना सांभाळण्याचं काम हे तिन्ही पक्ष करतायत. एकमेकाकडे बोटं दाखवत आहेत. ती आपल्याकडे एक ॲडव्हर्टाइजमेंट हा बरा, तेरी कमीज मेरे कमीज से सफेद कैसी.
आता तसं भला तेरी कमीज मेरे कमीज से गंदी कैसी अशा प्रकारच्या टॅगलाईनच्या ॲडमध्ये या सगळ्यांना घ्यावं लागेल. त्याचं कारण असं आहे की प्रत्येक डागी दुसऱ्याकडे बोट दाखवतोय, त्याच्यावर कारवाई झाली तर मग मा माझ्यावर कारवाई करा. म्हणजे आपण Maharashtra ची चेष्टा करताय, सगळे गुन्हेगार हे सुटतायत आणि Maharashtra फक्त बघत बसलाय. हे विरोधक म्हणून आम्हाला परवडणारं नाही. आम्ही ह्याच्यावर जरूर आवाज उचलणारच.
माने.
स्वप्नातील घरासाठी परिपूर्ण जागा म्हणजे सत्यम बिल्डर्स, सत्यम पेरिविंकल घेऊन आले N A plots, P M R D A मंजुरीसह स्वतंत्र सातबारा दस्त, कलेक्टर एन ए ऑर्डर, तीस फूट कॉन्क्रीट रस्ता, भिंतीसह प्रवेशद्वार, सर्व शासकीय बँकांकडून कर्ज सुविधा. पत्ता पेठ कुंजीरवाडी, थेऊरफाटा रोड, पेठगाव, Pune. प्लॉट्स मर्यादित, बुकिंग करा.